kandyachi bhaji बनवण्यासाठी मी इथे साधारणपणे पावशेर कांदे घेतलेले आहेत. हे असे मी इथे थोडेसे जाडसरच उभे चिरलेले आहेत. त्यानंतर मी इथे थोडीशी साखर, तेल, हरभरा डाळीचं पीठ, मीठ, कोथिंबीर आणि थोडंसं आपण लाल तिखट वापरणार आहोत. आणि फोडणीसाठी मोहरी, जिरं आणि थोडंसं हिंग घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपण आधी तेल टाकणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण हे फोडणीचं साहित्य टाकायचं आहे. तर थोडी एक फोडणी आपली नीट बसली की त्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकणार आहोत आणि आता यामध्ये आपण कांदा टाकायचा आहे. आता हा कांदा आपण व्यवस्थित फ्राय करायचा आहे. साधारणपणे एक 5 ते 6 मिनटं आपल्याला हा कांदा फ्राय करत राहायचा आहे. एकदम असा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण तो फ्राय करणार आहोत. हा खूप असा झटपट भाजीचा प्रकार आहे आणि प्रवासात न्यायला पण खूप एक छान ऑप्शन आहे भाजीचं. आता कांदा शिजण्यासाठी मी याला थोडा वेळ झाकून पण ठेवणार आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपला कांदा व्यवस्थित शिजतो. आता हा थोडा वेळ आपण पुन्हा फ्राय करत राहूया. अजून थोडासा तो आपल्याला ट्रान्सपरंट होऊन द्यायचा आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा झाकण ठेवते. आता कांदा आपला हा व्यवस्थित झालेला आहे, जसा पाहिजे तसा झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. थोडीशी साखर टाकलेली आहे मी आत्ता आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट हे आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे, पण ही थोडीशी सुकी भाजी असते त्याच्यामुळे थोडीशी ती तिखटच चांगली लागते. सो मी थोडंसं जास्त यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे आणि साखर पण टाकल्यामुळे ती थोडीशी गोडवा ह्या भाजीला येतो आणि तिखट असं ते कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आता यामध्ये मी पीठ टाकलेलं आहे आणि आता हे आपल्याला पूर्ण मिक्स होईपर्यंत परतत राहायचं आहे. तो कांदा आणि डाळीचं पीठ हे एकमेकांमध्ये पूर्ण मिक्स झालेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला हे एक 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला हे कंटिन्युअस असं परतत राहायला लागणार आहे. आणि आता तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित पीठ आपल्या त्या कांद्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता ते पीठ शिजण्यासाठी आपल्याला हे थोडा वेळ झाकून पण ठेवायला लागणार आहे. सो आता मी हे एक 4 ते 5 मिनिटासाठी झाकून ठेवते. जर झाकून ठेवलं नाही तर डाळीचं पीठ हे थोडंसं कच्चं राहण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. आता ही आपली kandyachi bhaji ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता एक 2-3 मिनटं पुन्हा एकदा ह्याला फ्राय करायचं आहे आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सर्व करायची आहे. खूप झटपट ही bhaji होते, नक्की ट्राय करा.